आई साहेबांच्या स्वप्नासाठी, त्या स्वराज्यासाठी कित्येक मावळे वीर गतीला प्राप्त झाले. प्रत्येकाने भगव्यासाठी प्राण वाहिले. ही शौर्य गाथा त्याच अपरिचित मावळ्यांची. शिवाजीराव इंगळे, प्रतापराव गुजर, सूर्याजी काकडे, माणकोजी दहातोंडे, सरखेल कान्होजी आंग्रे, शिवा काशीद, तानाजी मालुसरे, बाजी पासलकर, मुरारबाजी, कोंडाजी फर्जंद, हंबीरराव मोहिते, येसाजी कंक, फिरंगोजी नरसाळा, रामजी पांगेरा, कान्होजी जेधे आणि स्वराज्याचा गुप्तहेर शिंगावे गावच्या बहिर्जी नायकांची. प्रत्येक मावळ्याने या स्वराज्यासाठी प्राण अर्पण केले. अशी वादळ स्वराज्यावर सतत चाल करून येतच होती. पण पण एक असं भयान वादळ आलं होतं ज्याचं नाव ऐकलं तरी अंगावर काटा यायचा. पण तरीही त्या वादळाच्या विरुद्ध विचार करणार आणि आणि त्याच्या प्रत्येक चालीवर कशी चाल करायची हा विचार करणार शिवस्वराज्याचं डोकं गुप्तहेर बहिर्जी नाईक. स्वराज्य निर्माण झालं, पण कितीतरी मावळ्यांनी आपल्या संसारावर तुळशीपत्र ठेवली. पण आता स्वराज्यावर वादळ चालून आलं होतं, ज्याचा सामना करायचा होता स्वतः शिवाजी महाराजांना. कारण कारण बाकीचे हार मानून पळ काढणारे होते, पण हे वादळ रोखायचं तर शक्तीपेक्षा युक्तीचा वापर गरजेचा होता. आणि तेच डोकं चालवलं बहिर्जी नाईक यांनी.
सोड नराधमा, सोड. वाचवा, वाचवा मला, सोड, सोड, वाचवा.
कौन आएगा तुझे बचाने? कोई नहीं आ सकता. चलो, उठा के ले चलो इसे. नाही नाही नाही, आता थांबून चालणार नाही. ते अफजलास मारल्याशिवाय आमच्या मनाला शांतता लाभणार नाही.
मुजरा राज.
बहिर्जी, या, बोला, काय बातमी त्या अफजलाची?
महाराज, म्यान माझ्या सवंगड्यांनी खानाच्या सैन्यात सामील होऊन सगळी माहिती काढली. तो खान तुमच्या दिशेने चाल करून येतोय.
बहिर्जी, अहो येऊ द्यात ना मग.
महाराज, आम्हाला तुमच्या शक्ती आणि युक्तीवर विश्वास आहे, पण अफजल खान माणसाच्या रूपातला राक्षस आहे महाराज, त्याला सहज घेऊन चालणार नाही.
मग आम्ही काय असंच हातावर हात ठेवून बसून राहायचं?
नाही नाही महाराज, अहो त्याच्या बरोबर नाही म्हटलं तरी तीस हजाराच्या वर पायदळ आहे, पाच हजार घोडदौड, हत्ती, तोफा, दारू गोळ्याच्या सहित तो येतोय. त्याच्या शंभर सैन्याला आपला एक एक मावळा मातीत गाडल. पण महाराज,
पण काय बहिर्जी?
महाराज त्यानं तुम्हाला ठार मारायचा विडा उचलला आहे. अहो महाराज, पंढरपूर उद्ध्वस्त केलं त्यानं.
मग काय करावं असं तुमचं म्हणणं आहे बहिर्जी?
महाराज, अफजलाचा फाडशा पाडायचा, पर शक्तीने नाही तर युक्तीने.
तो कसा?
अफजलाला भेटीचा सांगावा धाडायचा आहे, पण आधी त्याच्यापर्यंत बातमी पोहोचवायची. ती म्हणजे शिवाजी घाबरला, माफी असावं राज, शिवाजी घाबरला आणि आता युद्ध होत नाही अशी वावडी उठवून खानाचं सैन्य बेसावत ठेवण्याचं काम मी आणि माझं हेर खातं करण. महाराज, तुम्ही घाबरला हे कळल्यावर भेटीच्या वेळी बिगर हत्याराचा अफजल येणार. नाही, ह्याची व्यवस्था ती मी करतो. फक्त एक, तुम्ही मात्र चिलखत घालून भेटीला यायचं. तुमच्या पाशी तलवार नसल, पर असं शस्त्र जवळ ठेवायचं जे दिसणार नाही पण जालीम असल.
असं कोणतं शस्त्र असेल बहिर्जी?
बिचवा आणि वाघनखी. हे रासा हा बहिर्जी नाईक, युक्ती लढविली त्यानं. दिवस ठरला भेटीचा, राम रावणाचे युद्ध होते नजरे पुढे. दशमुखी नव्हता पण हा अफजल दहा हत्तीचे बळ असल्यासारखा होता. प्रतापगडच्या पायथ्याला शामियाना उभारला. त्या शामियान्यात अवाढव्य काया असलेला काळा पुठ्ठ दैत्य अफजलाच्या रूपाने पुढे उभा होता. शिवरायांना पाहून अफजल हसत होता. दोघांची नजर एकमेकाकडे रोखली गेली होती. दोघे एकमेकांच्या जवळ आले. अफजलाने महाराजांना आलिंगन दिलं आणि
<laughs> आओ आओ शिवाजी, आओ, हमारे गले लग जाओ, आओ. <laughs>
खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजरा गहिरी जिल्हा जिल्हा खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानाचा अभिमान मान्यावा, खानाचा अभिमान नेला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडबडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिचवा ठेकला, पोटामंदी बिचवा ठेकला. वाघ नखाचा मारा केला, वाघ नखाचा मारा केला. टरा टरा पडलं पोटाला, त्याला गेला खानाचा कोटळा. भाई रे आला, भाई रे आला जी, भाई रे आला जी जी जी. हर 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 हर.
मारला मारला. जिजाऊच्या शिवबाने स्वराज्यावर चालून आलेल्या वादळाला मातीत काढला.
हे हे हा हे ना हा. अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार. अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हे लागना पार, लागना पार, अरे लागना पार, लागना पार. हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हा. हरी हो. युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली, अरे युगत मांडली राजन, युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली. बघा बघा बघा, युगत मांडली राजांनी आता शिवरायांनी युगत मांडली, महाराजांनी युगत मांडली. अशी ही युगत पंताची जुंबार सिद्धीच्या खेम्यात पंतत्वाची भेंड. हे शिवबसवत भेटाय येणार सुलूक होणार हो.
होता एक असा गुप्तहेर ज्याच्यामुळं मिटलं कितींदा अन्याय अत्याचार. रामोशी समाजाचा असा एक मर्दगडी, प्रत्येक वैऱ्याची ज्याच्या हाती होती नाडी. राजाच्या एका शब्दावर ज्याने चालवली स्वराज्याची गाडी, होती पावनखिंड भयान. वैऱ्याने दिला होता पन्हाळ्याला वेढा. तो वेढा मोडून जायचं तरी कसं, महाराजांना वाचवायचं तरी कसं? प्रत्येकाच्या मनात हा एकच विचार होता. आणि मग आला आला एक रूप घेऊन बहिर्जी नाईक, स्वराज्याचा सोंगाड्या, शिवरायांचा गुप्तहेर.
उद्या आषाढातली पौर्णिमा, चंद्राच्या प्रकाशात आपण शत्रूच्या नजरेत आलो तर?
राज, अहो आत्ताच्या पावसाचा वेग बघताय ना?
होय राजे, अहो या पावसात जवळचं नीट दिसत नाही, लांबचं दिसण्याचा तर विचारच नाही.
राज, जवळ जीवात जीव हाय तवर तुमच्यावर होणारा प्रत्येक वार आम्ही आमच्या छाताडावर घेऊ.
मुजरा राज, मुजरा राज. शत्रूने पन्हाळ्याला वेढा घातला आहे, पण मुसळधार पावसामुळं त्यांना तीनदा जागा बदलाया लागतीय. तवा माझं सांगणं आहे, आपल्या या प्रवासात पालख्या असतील, त्यातल्या एका पालखीत शिवा काशीद असेल.
पालख्या पण का?
राज, अव ह्या दिल्ली आणि आग्र्यावाल्यासनी लय दिखावा करायची आणि दानडौल करायची लय हौस आहे बघा. जेव्हा त्यांना पालख्या दिसतील तवा ते त्या पालख्यांच्या मागावर जाणार. एका मार्गाने तुमची पालखी आणि एका बाजूने शिवाची पालखी.
आणि राजे, एकदा का शिवाच्या पालखी मागे ते सैन्य गेलं की तुमची पालखी बरोबर निघेल, आणि आम्ही आहोतच ना शिवाच्या पालखी बरोबर.
नाही बाजी, तुम्ही आणि राया राजांच्या पालखी बरोबर जाल. मी आणि माझी माणसं आहेतच शिवाच्या पालखीवर. राज, म्या निघतो, निघायच्या तयारीला लागतो जरा.
बहिर्जी, ही पण मोहीम फते होणार, कारण जिथे तुमच्यासारखे हेर जीवाची बाजी लावतात तिथे आम्हाला कसलीही काळजी नाही. जगदंब.
पन्हाळ्याचा वेढा तोडून पालख्या निघाल्या. एकीकडे शिवाजी राजांची पालखी आणि एकीकडे शिवा काशिदाची पालखी.
बघा बघा बघा, राजांनी आता, शिवरायांनी, आता महाराजांनी, राजांना काहीतरी सीतेची आता वाटू दे त्याला, राजाने त्याला.
राजे गडावर पोहोचले, पण इकडं शत्रूच्या जाळ्यात अडकला शिवा काशीद. शिवाजी भोसले को पकड लिया, शिवाजी भोसला कैद हुआ म्हणून सिद्धी जोहरने आनंद व्यक्त केला. पण जसे त्याला समजले,
अरे भ्याकडा, अरे पाठीत वार करणारी तुमची अवलाद मर्दाच्या मनगटात बेड्या घालाया. मर्दाची अवलाद लागतीय, मर्दाची अवलाद. अरे शिवाजी राजांना पकडणं एवढं सोपं नाही. राज तर कवाच गडावर पोचले या.
तो फिर तू कौन है?
म्या म्या भगव्याचा सेवक, शिवरायांच्या स्वराज्याचा एक मावळा आणि तुमच्यासारख्या भेकडांचा कर्दनकाळ शिवा न्हावी.
देखते क्या हो, खत्म कर दो इस बदतमीज को.
वीरमावळा शिवा काशीद प्राणपणाने लढला, शिवरायांचा घेऊन वेश पालखीत बसला. शिवरायांचा घेऊन वेश पालखीत बसला. होता मृत्यू अटळ तरीही सिद्धीला जाऊन भिडला. शिवरायांच्या साठी प्राण हसता हसता सोडला. शिवरायांच्या साठी प्राण हसता हसता सोडला. जिगरबाज मावळे तोडी शत्रू सैन्याचे वेढे. जिगरबाज मावळे तोडी शत्रू सैन्याचे वेढे. मुठभर मावळे घेऊन माझा शिवा राजा लढे. मुठभर मावळे घेऊन माझा शिवा राजा लढे.
बहिर्जी नायकांनी फिरवलं चक्र, शत्रूच्या हाती तुरी देऊन महाराजांना सुखरूप पोहोचवलं गडावर. पण पण इकडे खिंडीत काही विपरीतच घडलं. राया शेवटचा श्वास घेत होता. बाजीचा हातात रक्तबंबाळ राया प्राण सोडत होता.
बाजी काका, महाराजांना रायाचा अखेरचा मुजरा सांगा.
राया, अरे फेकडांनो, अरे एका बापाची अवलाद असाल तर या बाजीवर चाल करून या. दाखवतो तुम्हाला शिवाजी राजांचा एक एक मावळा कसं शंभर शंभराला पुरून उरतो ते.
बराच काळ लोटला. बाजीप्रभू देशपांड्यांनी शत्रूला खिंडीत रोखून ठेवलं होतं. महाराज पोचताच तीन तोफांची सलामी द्या, मगच आम्ही येऊ. पण पण बाजी आलेच नाही. शत्रूला पराजित केले आणि तिथेच अखेरचा मुजरा केला. बहिर्जी नायकांच्या हुशारीने छत्रपती शिवाजी महाराजांचा जीव प्रत्येक मोहिमेत वाचत राहिला. वासुदेव, साधू, बैरागी, भिकारी अशा वेगवेगळ्या रूपात बहिर्जी नाईक आणि त्यांच्या हेर खात्याने फिरून स्वमुलखातीलच नाही तर प्रत्येक मुलखात जाऊन होणाऱ्या प्रत्येक घडामोडी छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत पोहोचवल्या. शत्रूची चाहूल लागताच वेगवेगळ्या आवाजांनी, पक्ष्यांच्या, प्राण्यांच्या अशा आवाजांनी आपल्या सैन्याला प्रत्येक क्षणी जागृत करणाऱ्या स्वराज्याच्या या सोंगाड्याला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या या गुप्तहेराला, स्वराज्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिलेल्या प्रत्येक मावळ्याला आमच्या सम्राट मित्र मंडळाचा मानाचा मुजरा.
छत्रपती शिवाजी महाराज आणि शिवरायांचा प्रत्येक मावळा या स्वराज्यासाठी, या स्वराज्याच्या मातीसाठी आणि स्वराज्यातील प्रत्येक जीवांसाठी लढला, रक्ताचं पाणी केलं. पण पण आता हे स्वराज्य राहिलंय का? शिवछत्रपतींनी निर्माण केलेला या स्वराज्यामध्ये नक्की चाललंय तरी काय? अरे त्यावेळी त्यावेळी त्या बाबाजी गुजर पाटलानं शेतकऱ्यांच्या पोरीवर बळजबरी केली म्हणून त्या बाळ शिवाजीनं त्या बाळ शिवाजीनं त्या बाबाजी गुजर पाटलाचे हातपाय कलम करून त्याचा चौरंग केला. अरे बलात्काराला त्यावेळी ती शिक्षा होती, पण आता आता या नियमांनी प्रत्येकाचे हात बांधून ठेवलेत. खाकी अगदी अभिमानानं या जनतेची सेवा करते, पण पण त्या खाकी वर्दीचा पण हात बांधून ठेवलाय. तीन तीन वर्षाच्या मुलींवर बलात्कार होत आहेत, म्हाताऱ्या बायकांवर बलात्कार होत आहेत. डॉक्टर, पोलीस, वकील, कोणतीही कोणतीही स्त्री आज सुरक्षित नाहीये. अरे नराधमांनो, एकच ध्यानात ठेवा, ही भूमी शिवछत्रपतींच्या चरण स्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. आणि या भूमीत या भूमीत जर स्त्रीच्या पदरावर, स्त्रीच्या अब्रूवर हात उठतील तर तर ते हात शिवछत्रपतींची शपथ कलम केले जातील.